पार पडली आहे.
उपमुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली बैठक पार पडली, काय निर्णय झाला, काय?
आज जो राज्याचा नियतव्यय सन पंचवीस सव्वीसचा आता मार्च महिन्यातल्या अधिवेशनामध्ये जो अर्थसंकल्प येणार आहे, ही नेहमीची प्रथा आणि परंपरा आहे की अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी, तयार करण्यापूर्वी माननीय वित्तमंत्री महोदय प्रत्येक जिल्ह्यातनं जो आराखडा तयार केलेला आहे त्याचा रिव्ह्यू, त्याचा आढावा जिल्ह्यातल्या सर्व लोकप्रतिनिधींच्या समवेत पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत घेत असतात. सातारा जिल्ह्याचा आढावा मी पालकमंत्री म्हणून आमचे मंत्रिमंडळातले ज्येष्ठ सहकारी माननीय मकरंद आबा, माननीय जयकुमार गोरे, माननीय शिवेंद्र राजे आणि माननीय महेश शिंदे साहेब आम्ही या ठिकाणी सादर केला. जिल्हाधिकाऱ्यांनी, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी, जिल्हा नियोजन अधिकाऱ्यांनी सादरीकरण केलं आणि साधारणतः आम्ही सव्वा सातशे कोटी रुपयाचा प्रस्तावित आराखडा सातारा जिल्ह्याकरताचा आज मागणी केलेली आहे. माननीय अजितदादांनी, वित्तमंत्री महोदयांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी चांगली जी कामं आम्ही दाखवली केलेली त्याची प्रशंसा केली. विशेषतः smart P S C, model school, वळण बंधारे, साठवण बंधारे, पर्यटन विषयक कामं ह्या ज्या चांगल्या गोष्टी केल्यात आणि ज्या काही प्रपोज्ड आहेत, प्रस्तावित आहेत पंचवीस सव्वीस करता, त्याच्या बाबतीत सुद्धा त्यांनी समाधान व्यक्त केलं आणि त्यांनी एवढंच सांगितलं की ते स्वतः आणि मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब आणि दुसरे उपमुख्यमंत्री माननीय शिंदे साहेब आम्ही एकत्र बसू आणि कशा पद्धतीनं नियतव्यय द्यायचा उपलब्ध करून पुढच्या वर्षी करता त्याचा विचार करू, एवढंच आम्हाला त्यांनी सांगितलं.
राज्याचं वाढतं कर्ज बघता आणि सातत्यानं अधिवेशनामध्ये ज्या पद्धतीनं पुरवण्या मागण्या येतात त्या हजारो कोटीच्या असतात, म्हणजे एकूणच असं दिसतं की कुठेतरी आर्थिक ताळतंत्र बिघडले का राज्याचं?
कोण म्हणलं असं?
असं नाही म्हणजे प्रत्येक बातम्या येत आहेत किंवा पुरवण्या मागण्या.
बातम्यांवर जाऊ नका, तुम्ही आर्थिक पाहणी अहवाल बघा राज्याचा, राज्याचं आर्थिक तुम्ही नियोजन बघा. आता शेवटी जेव्हा काही मोठ्या योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण सारखी योजना असेल, नमो किसान सारखी योजना असेल किंवा आपण साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत मोफत विद्युत बिल असेल, या जेव्हा योजना लोकाहिताच्या लोकांसाठीच राबवल्या ना, त्यामुळं थोडंसं <clears throat> जरी वित्तीय बोजा वाढला असला तरी तो वित्तीय बोजा पेलण्याची क्षमता महाराष्ट्र सरकारची आहे, महाराष्ट्र राज्याची आहे. रिसोर्सेस वाढवायचे सुद्धा प्रयत्न आमच्या सरकारकडनं सुरू आहेत. मग ज्या ज्या बाबी रिसोर्सेस वाढवण्यासाठी आहेत त्यामार्फत रिसोर्सेस वाढवायचे सुद्धा प्रयत्न, त्याची सुद्धा बैठक माननीय अजितदादांनी वित्तमंत्री विभाग स्वीकारल्या स्वीकारल्या सगळ्या मंत्र्यांना बोलवून ज्या ज्या विभागांमधनं उत्पन्न वाढण्याची शक्यता आहे त्याच्यामध्ये तिजोरीमध्ये आर्थिक भर पडणार आहे त्यावर सुद्धा फोकस केलेला आहे आणि त्या दृष्टीनं सुद्धा आमचं नियोजन सुरू आहे.
साहेब, रामराजेंचे जे बंधू आहेत त्यांच्या घरावर आयकर विभागाने धाडी टाकलेले आहेत, त्यानंतर हे सगळं धाडी जे आहेत ते राजकीय असल्याचं बोललं जातं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांतून तसा आरोप देखील केला जातो.
मला माहिती नाही, मी मुंबईमध्ये होतो त्यामुळं, आणि हा आयकर विभागाचा केंद्र सरकारशी संबंधित विषय आहे, त्यामुळे या बाबतीतली माहिती असल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करणं योग्य नाही.
राजकारण होत आहे असं आरोप करत केला जातो कार्यकर्त्यांना.
मला तरी वाटत नाही, मला तरी व्यक्तिगत माझं मत म्हणाल तर मला वाटत नाही.
अ, सर, तुम्ही निवडणुकीपूर्वी लाडक्या बहीण योजनेसाठी सरसकट महिलांना तुम्ही अ, अनुदान दिलं, पण आता त्यानंतर अनेक अ, जाचक अटी घालून अनेक महिलांना वगळण्यात येतं. तरी तुम्ही अ, तमाम अ, राज्यातील महिलांची आर्थिक फसवणूक केली असं वाटत नाही का?
काहीच नाही.
हा हा
मुळामध्ये बरं का, नवीन अटी कुठल्याच नाही, अटी या पूर्वीच्याच आहेत. परंतु काही ज्यांच्याकडे चार चाकी आहे ज्या महिलांच्या, आता या महिलांना काही थोड्या प्रमाणामध्ये काही मदत मिळाली त्यावेळेला, त्यामुळं फक्त अशा लोकांचेच, अशा महिलांचेच फक्त नावं त्यामधून कमी होतील, याच्यापेक्षा वेगळं काही होणार नाही. यामध्ये ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत यांना शंभर टक्के पंधराशे रुपये जे आता चालू आहेत ते भविष्यामध्ये सुद्धा चालू.
पण आबा, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सरसकट पैसे वाटले गेले
बरोबर बरोबर.
नाही, सरसकट नाही, सरसकट सरसकट निवडणुकीपूर्वी सुद्धा सरसकट पैसे नव्हते.
आणि आता पडताळणी सुरू, मग सुरुवातीच्या काळात या योजनेची पडताळणी का केली गेली?
यामध्ये जे निकष ठरवून दिले होते, फक्त चुकून त्यामध्ये काही निवडणुकीच्या आधी आल्यामुळं काही चुकून नावं आली, काही अतिशय थोड्या महिलांना चुकीच्या पद्धतीनं लाभ झाला असेल ते फक्त कमी करण्यात येणार, वसुली बिलकुल होणार नाही.
वसूल वसुली केली जाणार ते सरकार.
मंत्री साहेब, नाही, एक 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 प्रश्न असा आहे की
चलो धन्यवाद.
सुप्रिया सुळेंनी असं म्हणलं आहे की
आता संयुक्त पत्रकार परिषद झालेली आहे, त्यामध्ये पाच लाख पाच लाख वोटर्स हे वाढले गेलेले आहेत असा आरोप अ, संयुक्त पत्रकार संजय राऊत असतील किंवा शरद पवार असतील यांच्या मार्फत करण्यात आलेला आहे.
कुठं कुठं
Sir sir sir
सुळेंनी
वाढले,
sir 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 एक मिनिट सर सर
इलेक्शन कमिशन दिल्लीमध्ये इलेक्शन कमिशन
कुठं वाढले? नाही नाही, पाच लाख वोटर्स एका गावात, एका जिल्ह्यात का कुठं?
राज्यात राज्यात
हा काय तिथं वाढले? मग आता जे संज्ञान आहे, जो मतदार यादी यादीमध्ये यायला पात्र आहे ते नाव वाढणार ना का? जो पात्र आहे त्याला सुद्धा बाजूला ठेवायचं.
सर नाही
आणि आपल्या ही ऑन गोईंग प्रोसेस आहे, वेळोवेळी मतदार याद्याचं आपण त्याचं अवलोकन करतो आणि जे पात्र आहेत मतदार व्हायला त्यांची नावं समाविष्ट करत असतो, जे लोक मयत झालेले आहेत त्यांची नावं डिलीट करत असतो. ही ऑन गोईंग प्रोसिजर आहे, याच्यात वेगळं काही नाही.
सर, त्यांनी प्रश्न असा उपस्थित केलाय, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस बत्तीस लाख नव्या मतदारांची नोंद झाली आणि लोकसभा ते विधानसभा या पाच म्हणजे पाच वर्षात बत्तीस लाख आणि पाच वर्षात छत्तीस लाख, हा मतदाता आला कुठून, एवढा मतदाता वाढला कसा, असा तो प्रश्न आहे.
सुप्रिया सुळेंनी परत थोडक्यात बोगस बोगस मतदार.
त्यांना जर शंका असेल तर त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाकडे जावं, राज्य निवडणूक आयोगाकडे जावं. ज्या मतदारांवर त्यांचा आक्षेप आहे त्यांची नावं द्यावीत, त्यांचे डिटेल्स द्यावेत. सरकार निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, निवडणूक आयोग त्याच्यामध्ये लक्ष घालेल, चौकशी करेल. मोघम आरोप करण्यापेक्षा किती संख्येच्या लोकांवर त्यांचा आक्षेप आहे ती संख्या जर राज्य निवडणूक आयोग किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाकडे त्यांनी दिली तर निवडणूक आयोग त्याची दखल घेईल. ओके, धन्यवाद.
संजय संजय राऊत म्हणतात की मुख्यमंत्री
राहुल
राहूल सोलापूरकर वरती वक्तव्य मी दोन दिवसापूर्वी मुंबईमध्ये केलेलं आहे. ते व राहुल सोलापूरकरनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेलं वक्तव्य निंदनीय आहे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि त्याच वेळी मी सांगितलेलं आहे की गृह विभागाने त्या राहुल सोलापूरकरच्या व्हिडिओ क्लिपची तपासणी करावी, कशा पार्श्वभूमीवर तो बोललाय त्याची चौकशी करावी आणि त्या संदर्भामध्ये कडक भूमिका, कडक धोरण हे सरकारने घेतलं पाहिजे, गृह विभागाने घेतलं पाहिजे, अशा पद्धतीचं माझं मत आहे. आणि राहुल सोलापूरकरनी नुसती दिलगिरी व्यक्त करून भागणार नाही, तर रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीवर जाऊन नाक घासून त्यानं माफी मागितली पाहिजे.